आभाळ आले आणि वारं पण भरपूर सुटलेलं आहे. पाऊस पडेल याची शक्यता तर आहे, कारण आभाळ भरपूर आलेलं आहे. हे बघा, वारं तर सुटले जास्त. तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता माझी सगळी कामे झालेली आहे आणि मी झालेली आहे रेडी. तर आणखीन थोडंसं आता सरप्राईज आहे मुलांसाठी, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्याच आहेत त्यांना. तर चला बघूया काय सरप्राईज आहे, पुढे कळेलच तुम्हाला काय आहे ते सरप्राईज. तर इथे आलेला आहे सरप्राईज. तर मुलांना माहिती नव्हतं की आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे ते. तर त्यांना पिझ्झा खायला भरपूर आवडतं, पण आम्ही जास्त देत नाही. 2 महिन्यात एकदा किंवा 3 महिन्याला एकदा असं आम्ही देतो मुलांना, जास्त बाहेरचं खायला देत नाही. पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि मुले घरीच आहे, बोर होत होती, म्हणून आम्ही हा प्लॅन केलेला आहे. आणि इथे पिझ्झा ऑर्डर केला होता, तर अर्ध्या तासात आलेला आहे पिझ्झा. आणि मुलगा आणि छोटी मुलगी गेलेली आहेत आणण्यासाठी, आणि त्यांचं खुशी बघा किती एन्जॉय आणि किती खुशी आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. चला चला चला
मम्मा, ज्यूस पण आहे.
चल.
ज्यूस पण आहे. ज्यूस पण आहे.
ठेव.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
और ये इतनी डरावनी दिख रही है, मुझे तो लगता है यहाँ पर कोई जानवर भी हो सकता है, कोई और चीज।
भिजले भिजले.
ओहो, चला झालेला आहे ओपन. वाव, दीदीचं वाव, सुपर्ब.
तो काढतो, तो काढ.
तर आणलेला आहे आज पिझ्झा. चला तर आता हे ओपन करूया.
दीदी पण छान आहे खूप.
सगळं लागायला आलेलं आहे. गरम आहे की नाही?
हळू घ्या.
दमण काढ बेटा, इथे लक्ष.
आज मस्त पिझ्झा पार्टि. हळूहळू हा, हळू.
काढ पडेल ते काढ.
वाव, थांब, हळू हा, हळू.
हा हा, आले, तिचं बी आले.
ओके, चला स्टार्ट करा. कसं आहे टेस्ट?
छान आहे.
छान आहे.
तो पण मग कसं आहे?
हम्म.
नाही, शिल्लक पीस आहे बेटा, शिल्लक पीस आहे. ते तुम्ही एकमेकाला शेअर करून घ्यायचं.
हा. हम्म.
ते.
हम्म.
आणि इथे मस्त दोघी मस्त TV बघत पिझ्झा एन्जॉय करत आहेत. मस्त सरप्राईज झाले मुलं आणि खूप आवडीने खाल्ला पिझ्झा पण. टेस्ट पण खूप छान होती पिझ्झाचा, छानच होते टेस्ट पण. चला तर आता पुढची कामे करूया. चला तर आता पिझ्झा खाऊन थोडासा आराम केला.
स्वयंपाक तर झालेला आहे. चला आता झाडू वगैरे मारून घेते.
आता झालेली आहे संध्याकाळची वेळ, तर वाजलेले आहेत 5:30.
तर वेळ झालेली आहे, 5:30 वाजले. चला तर आता झाडू मारून घेते दोन्हीही रूमाला.
तर दोन्हीही रूम मला झाडू मारून घ्यायचे आहेत. चला तर आता हे बेडरूममध्ये पण मी झाडू मारून घेते. मुलांनी भरपूर मस्त पसारा केलेला होता, कारण सुट्टीचे घरीच आहेत ना मुलं, त्याच्याने धिंगाणा आणि पसारा तर होणारच. मुले आहेत तिथे पसारा होणारच, कारण का तर मुले काहीही काढतात, खेळणी काढतात, बुक्स काढतात, थोडासा अभ्यास करतात आणि परत तसंच ठेवून देतात. त्याच्याने घरात पसारा होतोच. मुले हे देवाघरची फुले म्हणतात ना, तसंच. तर चला, त्यांचं काम ते करत राहतात आणि आपलं काम ते आवरायचं आहे, ते आवरावंच लागणार आहे घर. तर मी हे इथं पसारा पूर्ण आवरून घेऊन झाडू मारत आहे. त्याच्यानंतर करायचा आहे स्वयंपाक पण, कारण का तर दुपारीच आपण म्हणजे आम्ही पिझ्झा खाल्ला होता ना, तर सर्वांची पोटं भरलेलीच होती. पण मिस्टरांना जेवण पाहिजे वेळेवर, त्यांच्या ड्युटीच्या टायमाच्या अगोदर, म्हणून मग मी आज सोपी अशी खिचडीच करणार होते. कारण का तर मुलेही पिझ्झा खाऊन खुश होते आणि त्यांना जास्तही भूक नव्हती. तर चला म्हणलं साधी आणि सोपी मस्त अशी खिचडी करूया. तर इथे झाडू मी मारून घेत आहे, पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे छानपैकी. मग त्याच्यानंतर बाहेरचा रूम पण झाडून घेणार आहे. आणि मुले बसलेली आहेत TV बघत, ते एन्जॉय करत आहेत सुट्ट्या. चला तर आता हे बाहेरचं रूम पण मी झाडून घेते. किचनपासून म्हणजे सारखं तुम्हाला माहीतच आहे, माझं हॉल आणि किचन पूर्ण अटॅचच आहे, बघू शकता तुम्ही. एका साईडला आहे किचन आणि दुसऱ्या साईडला बाथरूम अटॅच आहे किचनमध्येच, हॉलमध्येच पूर्ण दोन्ही आहे, किचन पण आहे आणि संडास बाथरूम पण आहे हॉलमध्ये अटॅच आणि बेडरूम एका साईडला आहे. तर TV सुद्धा आम्ही हॉलमध्येच लावलेली आहे, कारण का तर मिस्टरांचा ऑफिस असतं, तर आम्ही बेडरूममध्ये TV नाही लावलेली, कारण का त्यांना वेळेवर झोपावं लागतं आणि वेळेवर त्यांचा जॉब जॉईन वगैरे करावं लागतं त्याच्यासाठी. कारण मुलं TV केव्हाही बघतात, जेव्हा त्यांना बघू वाटलं तेव्हा TV चालूच असते ना, त्याच्यासाठी मग आम्ही हॉलमध्येच ही TV लावून घेतलेली आहे. आणि मशीन पण मी काढलेली आहे, वॉशिंग मशीन. तर त्याला आणखीन प्लग वगैरे लावायचा आहे, नळ अटॅच करायचा आहे, फक्त काढून ठेवलेली आहे लावण्यासाठी, पण आणखी प्लग वगैरे बसवला नाही, तेही मला बसवून घ्यायचं आहे प्लग. तर मशीन सध्या बंदच आहे. तर इथे मी हातानंच कपडे धुत आहे सध्या. तर जेव्हा मशीन चालू होईल तेव्हाच मशीनचे कपडे स्टार्ट होतील, मशीनमध्येच धुवून घेईल मी. आणि सोपं पण जातं, कारण बाथरूम पण खूप छोटं आहे माझं आणि बसून कपडे धुवायला खूप मुश्किल होत आहे. तरीही मग तसंच एक छोटासा असा गोल धोंडा आणलेला आहे, त्याच्यावरच मी कपडे धुते. खाली चिकण्या फरशीवर कपडे धुवायला मला नाही आवडत, म्हणून एक छोटासा धोंडा मी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी कपडे धुवून घेते. जेव्हा मशीन चालू होईल ना तेव्हा मी दाखवेलच तुम्हाला कपडे धुतानाचे. तर चला इथेही हे झाडू मारून घेत आहे हॉल. आणि मुलीचं बघा TV बघणं चालूच आहे. आणि दोन मुले गेली होती खेळायला, म्हणजे मोठी मुलगी आणि मुलगा खेळायला गेले होते. भांडे पण माझे झाले होते, घासून घेतले. आणि घर भरपूर अशी गरमी होत आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत ना त्याच्यामुळे. आणि फॅन बंद केला की खूप गरमी होते, तरीही आम्हाला तेवढं जाणवत नाही, कारण मी आहे फर्स्ट फ्लोअरला त्याच्यामुळे. आणि त्याच्यावरती आणखी दोन फ्लोअर आहेत. चला तर इथे आता माझं झालेलं आहे झाडू मारून. बघा किती घाम आलेला आहे, भरपूर घाम येत आहे उन्हाळ्याचा. तर फॅन बंद केल्यामुळे, फॅन चालू असल्यानं तेवढं काहीही जास्त गरमी जाणवत नाही, बघू शकता. चला आता फ्रेश होऊन नंतर मी फ्रेश होते. बघा घाम पण भरपूर आलेला आहे मला. फ्रेश होऊन नंतर आता जेवणच करायचं आहे, कारण का तर मी बनवलेली आहे खिचडी. तर जेवणाची पण तयारी वगैरे सर्व झालेलीच आहे. चला मी दाखवते आता. आणि थोडेसे भांडे पण होते, तेही नंतर मी घासूनच घेईल. बघा इथे झालेली आहे खिचडी. तर मस्त असं फोडणीची खिचडी मी केलेली होती. आणि किचन वगैरे पण छान आवरून घेतलं आणि भांडे होते ते पण घासून घेतलेले आहे. बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे आता किचन. चला आता जेवण करून मस्त आरामच करायचा आहे.
चला तर आता जेवण करून घेतो. तर इथे आता झालेलं आहे पूर्ण काम, आता झालेली आहे झोपायची वेळ. चला भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.